हैदराबाद गॅझेट रद्द करा, अन्यथा उग्र आंदोलन पेटवू, ओबीसी समाजाचा सरकारला इशारा. औंढा नागनाथ, हिंगोली. मराठा आरक्षणाला सरकारने हिरवा कंदील दाखवल्यानंतर आता ओबीसी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. याच संतापाची ठिणगी हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे पडली असून आज सकल ओबीसी समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेट रद्द करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आज सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत झालेल्या या आंदोलनात मराठा समाजाला आरक्षण द्या, पण ओबीसींच्या हक्कांवर गदा आणू नका, अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आंदोलनामागचं कारण: राज्य सरकारने मराठा समाजासाठी जो GR शासकीय निर्णय काढला आहे, तो हैदराबाद गॅझेटच्या आधारे घेण्यात आल्याचा दावा ओबीसी समाजाकडून केला जात आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणावर थेट परिणाम होत असल्याचा त्यांचा आरोप आहे. यामुळे ओबीसी समाजाने या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. प्रमुख नेत्यांसह मोठ्या संख्येने समाजबांधवांची उपस्थिती. या रास्ता रोको आंदोलनात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंदू लव्हाळे, दिनकर कोकरे, साहेबराव देवकते, शशिकांत वडकुते, विकी देशमुख, वनिता गुंजकर, सर्जेराव दिंडे, विलास आघाव, रमेश सानप, संजय दराडे, राम नागरे आणि पंकज होडगीर यांच्यासह मोठ्या संख्येने ओबीसी समाजबांधव उपस्थित होते.
बदल करा किंवा GR रद्द करा, पण शासनाने याच्यावर काही न करता त्यांनी 9 सप्टेंबरला तात्काळ महसूल विभागाला आदेश दिला की ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र या जनते कुणबी लोकांना वाटप करा म्हणून. त्यामुळे शासनाला ही भाषा कळत नाही. शासनाला दडपशाही, रास्ता रोको आंदोलन हीच भाषा कळते. त्यामुळे येणाऱ्या 17 तारखेला कळंबी येथे आम्ही एक भव्य एल्गार मोर्चा ठेवला आहे.
बरं, 17 तारखेला लक्ष्मण हाके येणार आहेत असं कर.
हा, 17 तारखेला माननीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली व लक्ष्मणराव हाके यांच्या अध्यक्षतेखाली शेंडगे अण्णा, ससाने साहेब, नवनाथ आप्पा वाघमारे येणार आहेत.
आपण औंढा नागनाथ या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे, काय मागण्या होत्या काय?
आमच्या मागण्या एकच होत्या की जे शासनानं हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे ते रद्द करण्यात यावे व मराठा समाजाला या अगोदरच 10% आरक्षण दिलेले आहे, तरी काही समाजकंटक त्यांचे वारंवार मुंबईला जाऊन आरक्षणाची बेकायदेशीर मागणी करत आहे व सरकार पण त्यांचे लाड पोसत आहेत. आम्ही सरकारला एवढीच विनंती करतो की त्यांचेही लाड जसे पुरवितात तसे आमच्या ओबीसी समाजाचे सुद्धा लाड पुरण्यात यावे, नाहीतर आम्ही सुद्धा आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही लाखोनं आले, आम्ही कोटीने येऊ आणि मुंबई जाम नाही, मंत्रालय आणि पूर्ण विधान भवन घेरण्याचा इशारा देत आहोत.